माळशिरस तालुक्यात संस्कृती जपण्याचे काम जयसिंह मोहिते पाटील यांनी केले. पुढील वर्षी नागपंचमीच्या दिवशीच या श्रावणी सोहळ्याचे आयोजन करण्यात येणार असल्याची घोषणा जयसिंह मोहिते पाटील यांनी केली. माळशिरस तालुक्यात कला, क्रीडा, संस्कृती जोपासण्याचे खरे काम दूरदृष्टी नेते जयसिंह मोहिते पाटील यांनी केले आहे. आज त्यांच्या सहकार्य व मार्गदर्शनामुळे अकलूजमधील तरुण व उदयमुख कलाकार चित्रपटसृष्टीत व TV चॅनलवरच्या मालिकांमधून अभिनय करत पाहायला मिळत आहेत. बाळदादांनी मुलांना लहान वयातच शिक्षणाबरोबर त्यांच्या अंगातील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी प्रताप क्रीडा मंडळाच्या माध्यमातून समूह नृत्य स्पर्धा भरवून त्यांच्या कलेला एक भव्य व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. आज ही मुले विविध क्षेत्रात आपली कला सादर करून नावारूपाला आली आहेत. नुकताच शंकरनगर येथील शिवरात्री यात्रा कमिटीच्या वतीने शिवपार्वती मंदिरात श्रावणी उत्सव 2024 आयोजन करून या कार्यक्रमात लहान मुलींपासून ते वयोवृद्ध महिलांनी या सहभाग घेऊन पारंपरिक खेळांचा मनमुराद आनंद लुटला. लग्न होऊन पहिल्यांदा नववधू माहेरी आल्यानंतर श्रावण महिन्यात जशा पारंपरिक खेळात त्या रमतात याची आठवण या श्रावणी उत्सवात झाली. दुपारी 3 वाजता सुरू झालेला पारंपरिक खेळ रात्री 9 वाजता कधी वाजले हे महिलांना समजले सुद्धा नाही. आता या महिलांना आतुरता लागली आहे ती पुढील वर्षी श्रावणी उत्सव 2025च्या सोहळ्याची. हा भव्य दिव्य श्रावणी उत्सव सोहळा पार पाडण्यासाठी प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा कुमारी स्वरूपाराणी मोहिते पाटील यांचे नियोजन व मार्गदर्शन बहुमोलाचे ठरले आहे. त्याचबरोबर शंकरनगर अकलूज परिसरातील मुलींनी, महिलांनी व वयोवृद्ध मातांनी या उत्सवात सहभागी होऊन मनमुराद आनंद लुटला. संजय लोहकरे, ज्येष्ठ पत्रकार व प्रेस फोटोग्राफर व टाइम्स 45 न्यूज, अकलूज.
पैठणी नथकंठी हार घालूया. सप्तरंगी फुलाच्या मोगऱ्याची वेणी शोभे तुझ्या गडोईला, शोभे तुझ्या गडोईला. या सख्यानुया, अगया सख्यानुया. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला. करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला. आईचा जागर जागवूया.
गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला. धीर धरूया, गाणी गाऊया, फुगडी घालूया पिंगा पिंगा. धीर धरूया, गाणी गाऊया, फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.